बीडमध्ये भाजपच्या उमेदवार Pritam Munde यांच्या उमेदवारी अर्जावर आक्षेप घेणाऱ्या Congress कार्यकर्त्याला बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयात मारहाण करण्यात आली आहे. शेतकरी संघटनेचे अपक्ष उमेदवार कालिदास आपेट आणि काँग्रेसचे कार्यकर्ते दादा मुंडे यांनी Pritam Munde यांच्या उमेदवारी अर्जावर आक्षेप नोंदवला होता. त्याची सुनावणी दुपारी 4 वाजता होणार होती आणि त्यासाठीच दादा मुंडे जिल्हाधिकारी कार्यालयात आले असताना भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांना लाथाबुक्क्याने मारहाण केली आहे. बीडमध्ये ही भाजप कार्यकर्त्यांची दादागिरी पाहायला मिळाली. Congress कार्यकर्ते दादा मुंडे यांना यावेळी इथे मारहाण करण्यात आली आहे. भाजप कार्यकर्त्यांकडून ही मारहाण करण्यात आली. Pritam Munde यांच्या उमेदवारीवर त्यांनी आक्षेप नोंदवला आणि त्यामुळेच Congress कार्यकर्ते दादा मुंडे यांना ही मारहाण करण्यात आली. ही मारहाणीची दृश्य आपल्याला Saam TVच्या माध्यमातून पाहायला मिळत आहेत. कशा पद्धतीने ही मारहाण झाली आहे ते आपल्याला या दृश्यांमधून पाहायला मिळत आहे. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातच ही मारहाण करण्यात आली आहे.
स्वतः भारतीय जनता पार्टीचे उमेदवार Pritam Munde यांच्या विरोधात एक आक्षेप घेतला होता, जो आक्षेप मी सकाळच्या सत्रात दाखल केला. त्याची सुनावणी निवडणूक विभागाने दुपारी 4 वाजता ठेवली होती. या सुनावणीसाठी मी स्वतः आलो, माझे वकीलही या ठिकाणी होते. ती सुनावणी संपल्यानंतर मी जेव्हा खाली आलो तेव्हा आपण सगळ्यांना बघितलं की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ठरवून माझ्यावर तो हा जीवघेणा हल्ला केलेला आहे.
पुन्हा एकदा आपण ही बीडमधली दृश्य पाहतोय. भाजप कार्यकर्त्यांची ही दादागिरी कशा पद्धतीने आपल्याला पाहायला मिळते ते या दृश्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. काँग्रेसचे कार्यकर्ते दादा मुंडे यांनी Pritam Munde यांच्या उमेदवारीला आक्षेप घेतल्यानंतर भाजपचे कार्यकर्ते चिडले, त्यांना राग अनावर झाला आणि या भाजपच्या कार्यकर्त्यांकडून Congress कार्यकर्ते दादा मुंडे यांना मारहाण करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरातच ही मारहाण करण्यात आली आहे. Pritam Munde यांच्या उमेदवारीला Congress कार्यकर्ते दादा मुंडे यांनी आक्षेप घेतला आणि त्यावरून भाजप कार्यकर्ते संतप्त झाले आणि त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातच त्यांना मारहाण केली.
स्वतः भारतीय जनता पार्टीचे उमेदवार Pritam Munde यांच्या विरोधात एक आक्षेप घेतला होता, जो आक्षेप मी सकाळच्या सत्रात दाखल केला. त्याची सुनावणी निवडणूक विभागाने दुपारी 4 वाजता ठेवली होती. या सुनावणीसाठी मी स्वतः आलो, माझे वकीलही या ठिकाणी होते. ती सुनावणी संपल्यानंतर मी जेव्हा खाली आलो तेव्हा आपण सगळ्यांना बघितलं की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ठरवून माझ्यावर तो हा जीवघेणा हल्ला केलेला आहे.
बीडमध्येही भाजपचे उमेदवार Pritam Munde यांच्या उमेदवारी अर्जावर आक्षेप घेणाऱ्या Congress कार्यकर्ते दादा मुंडे यांना बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयात ही मारहाण करण्यात आली आहे. शेतकरी संघटनेचे अपक्ष उमेदवार कालिदास आपेट आणि काँग्रेसचे कार्यकर्ते दादा मुंडे यांनी Pritam Munde यांच्या उमेदवारी अर्जावर आक्षेप नोंदवला होता आणि त्याची सुनावणी ही दुपारी 4 वाजता होणार होती आणि त्यासाठीच दादा मुंडे हे जिल्हाधिकारी कार्यालयात आले होते. त्याच वेळी भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांना लाथा बुक्क्यांनी मारहाण केली आहे.